ahmednagar जिल्ह्याला अहिल्यानगर हे नाव देण्यासाठी केंद्रीय रेल्वे मंत्रालयानं हिरवा कंदील दिला असल्याची माहिती महसूल तथा ahmednagar जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी दिली आहे.
राज्याचे गृहमंत्री आणि राज्याच्या महासंच पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना तातडीनं निलंबित करावं, तेव्हाच हे आरोपी भेटतील अशा पद्धतीचं चित्र आम्हाला कळत आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री याला जबाबदार आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीकडे मुख्यमंत्रीसुद्धा दुर्लक्ष करत असतील आणि ह्या आरोपींना पाठीशी घालण्यासाठी त्यांना मदत करत असतील तर maharashtra ची जनता तुम्हाला माफ करणार नाही. बदलापूरसारख्या माणुसकीला लाजवेल अशा या घटनेला अजूनही आरोपी सापडत नसेल तर आरोपी काय पाकिस्तानला या लोकांनी पाठवलेला आहे? maharashtra चं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान करणारे आरोपी अजून सापडत नसतील तर निश्चितपणे दाल में कुछ काला है अशी परिस्थिती आज आहे. आणि म्हणून congress च्या वतीनं आमची मागणी आहे की मुख्यमंत्र्यांनी devendra फडणवीसचा राजीनामा घ्यावा आणि राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना तसे ते चुकीच्या पद्धतीनं महासंचालक बनलेले आहेत, त्यांना त्या पदावरून दूर करावं ही मागणी congress पक्षाची आहे. maharashtra मध्ये शेतकऱ्यांची तर परिस्थिती फारच भयानक आहे. मराठवाडा आणि विदर्भामध्ये ज्या पद्धतीनं अतिवृष्टी आता झाली, तोंडातला घास निसर्गाने हिरवला आणि एकीकडे आसमानी संकट आणि एकीकडे राज्य सरकारचं सुलतानी संकट हे निश्चितपणे शेतकऱ्यांच्या जीवावर आलेलं आहे. अजूनही कुठले पंचनामे केले गेले नाही. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई मागची म्हणजे याच पावसाळ्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमध्ये झालेल्या नुकसानाची भरपाई अजून सरकार देऊ शकले नाही. शेतकरी चिंतातूर आहे, मोठ्या प्रमाणात आत्महत्या होतात आहे आणि आता जो काही पाऊस मराठवाडा आणि विदर्भामध्ये जो पडलेला आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान झालेलं आहे. सरकार मुद्दामून त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे, कुठलेही अजून सर्वे चालू झालेले नाहीत आणि शेतकऱ्याला कुठल्याही मदतीची घोषणा सरकार करत नाही. सरकार सध्या इव्हेंटबाजीमध्ये लागलेलं आहे. जनतेच्या पैशाची लूट करून आपल्या आपलीच पाठ थोपटण्यासाठी ही सरकार लागलेली आहे असं चित्र आपण पाहतोय. ते इव्हेंट आता जनतेच्या पैशाने का करतात आहे? पहिलेच एकीकडे महागाई वाढवून टाकलेली आहे. जितकी राज्याची तिजोरी या सरकारच्या वतीनं उधळपट्टीमध्ये खर्च केले जाईल तेवढीच महागाई सर्वसामान्यांच्या समोर येते आहे आणि त्यामुळे सणासुदीचे दिवस आहेत, या सणासुदीच्या दिवसामध्ये महागाई कमी व्हावी अशी आमची अपेक्षा होती, पण राज्याच्या सरकारच्या या उधळपट्टीमध्ये जे इव्हेंटबाजी आता सध्या राज्यभरामध्ये सरकार करते आहे त्या इव्हेंटबाजीमध्ये मोठ्या प्रमाणात सरकार खर्च करत आहे आणि त्याचा सगळा बोजा सामान्य जनतेला राज्याच्या या सणासुदीच्या काळामध्ये भोगावं लागते आहे. आणि म्हणून असं इव्हेंटबाज आणि राज्याची तिजोरी ची उधळपट्टी करणारं सरकार हे आता केव्हा रस्त्यावर येतं आणि याला घरी केव्हा पाठवतं अशी मानसिकता जनतेची maharashtra ची तयार झालेली आहे. प्रश्न विचारा. एक अजून सांग, केंद्र सरकारने सोयाबीन आयात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आम्ही करायचो थोडंफार, त्याला दोन चार लाख क्विंटल, पण आता या सरकारने, मोदीचं सरकार आल्यापासून तेव्हापासून बारा तेरा लाख मॅट्रिक टन सोयाबीन आणलं जात होतं. आता या वर्षाला जवळपास अठरा लाख मॅट्रिक टन सोयाबीन आता आयात करण्याचा निर्णय केंद्र सरकारने केलेला आहे आणि त्या पद्धतीचा आयात आता करायचा निर्णय केलेला आहे.